श्री महालक्ष्मी मंदिर सिव्हिल हॉस्पिटल कंपाऊंड देवीस गुप्तदान, छत्तीस ग्रॅम सोन्याचे गंठण, फुले, अंगठी अर्पण. सोलापूर येथील सिव्हिल हॉस्पिटल आवारातील श्री वीरशैव लिंगायत गवळी समाज ट्रस्टच्या श्री महालक्ष्मी मंदिरास भक्तांमार्फत गुप्तदान छत्तीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे गंठण, फुले, अंगठी अर्पण करण्यात आली. सदर प्रसंगी महालक्ष्मी मंदिर ट्रस्टचे श्री अनिल गवळी, श्री संभाजी झिपरे, श्री प्रभाकर जानगवळी, श्री पांडू परळकर, श्री राधाकृष्ण मंदिर अध्यक्ष श्री लिंबाजी अण्णा कलागते, तसेच गवळी समाज बांधव श्री दत्ता लकडे, श्री वसंत पुंगुडवाले, श्री संजय शहापूरकर, श्री संजीव जानगवळी, श्री गोरख घुले, श्री पप्पू कलागते, श्री नामदेव बडवणे, श्री सुधाकर भागानगरे, श्री सिद्धू शहापूरकर, श्री शिवाजी रानसर्जे तसेच असंख्य गवळी समाज बांधव व भक्तगण उपस्थित होते.
दिले. Satyavijay news, Mallayya Swami.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.